नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? परत एकदा तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे माझ्या Affordable Homes चॅनलमध्ये.
ह्या वर्षीच्या पुण्याच्या म्हाडा लॉटरीमध्ये रेकॉर्ड ब्रेक अर्ज आलेले आहेत मित्रांनो. म्हाडा लॉटरीला इतका उत्तम प्रतिसाद भेटलेला आहे. महाराष्ट्र गृहनिर्माण आणि क्षेत्रीय विकास प्राधिकरणाच्या पुणे मंडळाने काढलेल्या 4186 घराच्या सोडतीला अर्जदारांकडून अभूतपूर्व प्रतिसाद मिळालेला आहे मित्रांनो. तांत्रिक कारणामुळे दोनदा मुदतवाढ मिळाली, त्यामुळे आतापर्यंत 2.5 लाख ऑनलाईन अर्ज प्राप्त झालेले आहेत मित्रांनो. म्हणजे किती प्रमाणात, म्हणजे 4186 घर आहेत आणि 2.5 लाख अर्ज प्राप्त झालेले आहेत. त्यापैकी जवळपास 2 लाख अर्जदारांनी अनामत रक्कम भरून आपले अर्ज पूर्ण केलेले आहेत मित्रांनो. विक्रमी प्रतिसादामुळे एका घरासाठी सरासरी काढले तर 43 जणांनी अर्ज केलेले आहेत. म्हणजे एका घरापाठीमागे 43 अर्ज जमा झालेत मित्रांनो. आता आपण कसं म्हणायचं की पुण्यातलं रिअल इस्टेट मार्केट कोसळलंय, डाऊन झालंय, घरांना मागण्या नाहीयेत? जर म्हाडा लॉटरीमध्ये एका घरासाठी 43 अर्ज ते 45 अर्ज येऊ शकतात, तर तुम्ही स्वतः अंदाज बांधू शकता मित्रांनो की पुण्यामध्ये घरांसाठी किती मोठ्या प्रमाणात वाढती मागणी आहे. कळालं का? सप्टेंबर महिन्यामध्ये 4186 घरांसाठी जाहिरात प्रसिद्ध झाली होती. 20% सर्वसमावेशक योजनेतील 3222 घरे आणि 15% एकात्मिक योजनेतील 864 घरे असा समावेश होता. त्यामध्ये तुम्ही बघितलं असेल की या प्रक्रियेला विक्रमी प्रतिसाद मिळाला. दोनदा तारीख वाढवली गेली. त्याच्या पाठीमाग पण बरेच कारणीभूत गोष्टी असतील. म्हाडाच्या काही तांत्रिक अडचणी हे तीन कारण सांगितली होती. त्यानुसार अर्ज सादर करण्याची तसेच ऑनलाईन अनामत रक्कम भरण्याची तारीख त्यांनी 23 नोव्हेंबर 2025 दिली होती रात्री 12 पर्यंत. आता ऑनलाईन अर्ज भरण्याची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे मित्रांनो. सुधारित वेळापत्रकानुसार 4186 सदनिकांसाठी जी संगणकीय सोडत आहे ती 11 डिसेंबर रोजी दुपारी 12 वाजता होणार आहे. तत्पूर्वी म्हाडातर्फे जी अनामत रक्कम घेतली गेली त्याचं एक गणित सांगतो मित्रांनो. पहा, अंदाजे अर्ज अनामत रक्कम किती भरलेत? 2 लाख. 2.5 लाखापैकी 2 लाख. 2 लाख इंटू 20,000 करा. पहा मित्रांनो, कितीतरी कोटींच्या घरात ही उलाढाल होत असते. 11 सप्टेंबर पासून जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत ही अमानत रक्कम म्हाडाच्या अकाउंटमध्ये जमा असते. त्याचबरोबर लोकांना परत करताना जीएसटी परत मिळत नाही. एवढी मोठी अनामत रक्कम तशीच पडून राहते, याची इंटरेस्ट म्हाडाला मिळतो. असं तर नाही ना की त्यामुळे तारखा वाढवल्या जातात? तर असो मित्रांनो, सगळ्यांना परत एकदा विनंती आहे, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना मनापासून परत एकदा जय महाराष्ट्र.